समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
भिलवडी तालुका पलूस येथील भिलवडी शिक्षण संस्थेच्या माजी अध्यक्षा व थोर समाजसेविका कैलासवासी डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर स्मृती खुल्या वक्तृत्व स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी स्पर्धेचे उद्घाटक व परीक्षक प्रोफेसर डॉक्टर विठ्ठल रोटे हे होते, तर स्पर्धेचे अध्यक्ष म्हणून प्रोफेसर डॉक्टर सुरेश शिंदे होते. यावेळी स्पर्धा समन्वयक प्राध्यापक doctor S. D. Kadam, doctor D. P. Kharade, प्राध्यापक ए. एन. केंगार, टाइम कीपर प्राध्यापक एस. एन. खोत उपस्थित होते. या स्पर्धेसाठी थोर समाजसेविका डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर डिजिटल साक्षरता काळाची गरज, जगाची वाटचाल तिसऱ्या महायुद्धाकडे चालली आहे का, कृत्रिम बुद्धिमत्ता वरदान की शाप, पाऊले चालती पंढरीची वाट, हे जीवन सुंदर आहे असे विषय देण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये सांगलीसह इतर जिल्ह्यातून एकूण 14 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये प्रथम क्रमांक कुमारी पोवार ऋतुजा सतीश, इचलकरंजी, द्वितीय क्रमांक माळी चारुदत्त महादेव, गडहिंग्लज, तृतीय क्रमांक हेगडे यशराज अप्पा, सातारा, उत्तेजनार्थ प्रथम सकटे अजय दिलीप, तासगाव, द्वितीय पाटील संकेत कृष्णा, गडहिंग्लज यांनी यश संपादन केले. यशस्वी स्पर्धकांचा गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. प्रोफेसर डॉक्टर विठ्ठल रोटे, सौ बंडगर मॅडम यांनी स्पर्धेचे उत्तम परीक्षण केले. स्पर्धकांना महत्त्वाच्या सूचना देण्याचे काम परीक्षक प्राध्यापक विठ्ठल रोटे यांनी केले, तर स्पर्धेचा निकाल सौ बंडगर मॅडम यांनी जाहीर केला. या स्पर्धेत संस्थेचे सचिव मानसिंग हाके, सेकंडरी स्कूल अँड ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक संजय मोरे, उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी भेट दिली. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक स्पर्धा प्रमुख प्राध्यापक डॉक्टर एस. डी. कदम यांनी केले. सूत्रसंचालन प्राध्यापक डी. पी. खराडे यांनी केले. टाइम कीपर म्हणून प्राध्यापक खोत एस. एन. यांनी काम पाहिले, तर आभार प्राध्यापक ए. एन. केंगार यांनी मानले. या स्पर्धेसाठी सातारा, गडहिंग्लज, इचलकरंजी, तासगाव, पलूस, बांबवडे येथून स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी महाविद्यालयातील कला व विज्ञान विभागातील सर्व विद्यार्थी, प्राध्यापक, पालक उपस्थित होते.
चंद्राताई शेनोलीकर यांच्यातही ती दूरदृष्टी होती आणि म्हणूनच की काय, इथला विकास जर साधायचा असेल तर शिक्षण संस्था या राजकीय खुन्नशी पोटी काढायच्या नसतात, तर शिक्षण हे एक व्रत आहे आणि ते व्रत अंगीकारण्यासाठी बहुजनांची मुलं शिकली पाहिजेत, गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, शेतकऱ्यांची मुलं शिकली पाहिजेत, हा विचार पेरण्याचं काम डॉक्टर चंद्राताई शेनोलीकर यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. शिक्षण संस्था या नफा तोट्याच्या गणितामध्ये बसवायच्या नसतात, तर शिक्षण संस्थामध्ये सर्वसामान्यांना शिकता आलं पाहिजे यासाठी आपण कार्य करायचं असतं. हा आदर्श वस्तुपाठ घालून देण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. खरं तर काही गोष्टी या दैवाने कराव्या आणि माणसाने पाहाव्या अशा असतात, परंतु काही गोष्टी मात्र या माणसाने कराव्या, दैवाने नियतीने डोलवाव्या आणि इतिहासाने जतन करून ठेवाव्या अशा असतात. डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांचं कार्य सुद्धा त्यापैकीच एक होतं. डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांच्या कार्याचा सांगली जिल्ह्यात चांगलाच बोलबाला झाला होता. कुटुंब नियोजनात सरकारला मदत करून लूप बसवण्याच्या कार्यात त्यांनी उच्चांक मिळवला. याकरता सरकारने त्यांना सुवर्ण पदक व मानपत्र देऊन गौरवले. तसेच त्यांच्या सामाजिक कल्याण कार्याचा त्यांनी आढावा घेतला आणि तासगाव तालुक्याचे अध्यक्षपद त्यांना दिले व नवीन कार्यक्षेत्र कार्यान्वित करण्यास सांगितले. ही कामगिरी त्यांनी 2 वर्ष अगदी उत्कृष्टपणे पार पाडली. त्यावर त्यांनी अल्पशिक्षित मुलींना शिकवून व्हर्नाक्युलर फायनल परीक्षेस बसवले आणि त्या वर्गाचा परीक्षेचा निकाल हा 90% लागला. पुढे डॉक्टर म्हस्करांच्या संमतीने त्या मुलींना दाई ट्रेनिंग दिले व त्यांना नोकऱ्याही मिळाल्या. अडलेल्या मुलींना जीवनाचा मार्ग दाखवण्याचं काम हे खऱ्या अर्थाने डॉक्टर चंद्राताई शेणोलीकर यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि
स्टीफन हॉकिंग यांचे हे एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ आहेत. त्यांच्या मते AI मुळे मानवजातीचा लवकरच विनाश होईल आणि तो विनाश फार काय लांब नाही आपल्यापासून. मित्रांनो, AI ही एक घातक तंत्रज्ञान आहे असं आपल्याला सगळीकडे सांगितलं जातं. आता 2025 मध्ये 23-24 दरम्यान AI मध्ये खूप सुधारणा झाल्या आणि तेव्हापासून AI हा खूप चर्चेचा विषय झाला. आता AI हे तंत्रज्ञान असं बोरिंग आहे, पण याला आता TRP वगैरे कसा वाढवायचा यासाठी बातमीवाल्यांनी काय केलं तर मित्रांनो, AI ला एक मानवासाठी घातक तंत्रज्ञान असं सगळ्यांपर्यंत पोहोचवलं आणि AI ची आपल्याला भीती बनवली. आता मित्रांनो, एखाद्या गोष्टीला TRP वाढवण्यासाठी AI हे एक घातक तंत्रज्ञान आहे. यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकते का? आणि मित्रांनो, ज्यांना AI विषयी जाणून सुद्धा घ्यायचं नव्हतं ते सगळेजण AI वर सर्च मारायला लागले की AI काय, AI काय, आणि यामुळे AI आज चर्चेचा विषय बनलेला आहे. मित्रांनो, 6 ऑगस्ट आणि 9 ऑगस्ट रोजी काय झालं तर जपानवरती अमेरिकन अणुबॉम्ब टाकला, पण त्या अणुबॉम्बचा जो परिणाम होता तो मर्यादित होता. पण काही शास्त्रज्ञांच्या मते AIचा जो परिणाम आहे तो खूप मोठा आहे. आता मित्रांनो, जेव्हा त्यावेळी तिथं अणुबॉम्ब टाकला होता त्यावेळी अणुबॉम्बचे जे जनक होते रॉबर्ट
KRANTI SURYA NEWS, संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.